तीन वाहनांच्या अपघातात कंटेनर आणि एसटी बसचं सुमारे पस्तीस हजार रुपयांचं नुकसान झालं. याबाबत फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला.
याबाबत हकीकत अशी, दिनांक तीस नोव्हेंबर रोजी दुपारी सव्वा दोन वाजण्याच्या सुमारास पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठासमोर सुहास सज्जन शिंदे, वय तेहतीस, राहणार मुक्काम पोस्ट कसबा सांगाव, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर हे एस टी बस क्रमांक एम एच तेरा सी यू पंच्याहत्तर पस्तीस यामध्ये प्रवासी घेऊन सोलापूर इथं आले असता रस्त्यावर वाहनं थांबलेली असल्यानं त्यांनी त्यांच्या ताब्यातील एस टी थांबवली असता त्यांच्या मागं कंटेनर क्रमांक एम एच शून्य दोन क्यू जी एकोणपन्नास त्रेसष्ट हा थांबला होता. दरम्यान कंटेनरच्या मागून टँकर क्रमांक एम एच तेरा सी यू ब्याण्णव बावीसच्या अज्ञात चालकानं आपलं वाहन हयगयीनं, निष्काळजीपणानं आणि अतिवेगानं चालवून कंटेनरला मागून धडक देऊन कंटेनरचं समोरून आणि मागून नुकसान होण्यास तसंच एस टी बसची मागील बाजू दाबून आणि काच फुटून सुमारे पस्तीस हजार रुपयांचं नुकसान होण्यास कारणीभूत ठरला. याबाबत अज्ञात टँकर चालकावर फौजदार चौडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल कसबे हे करतायत.